मुख्यमंत्री ठरवण्याच्या वल्गना करणाऱ्यांना आमदारही निवडून आणता आला नाही, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजा केणी यांचा हल्लाबोल. अनेक वर्षापासून जनतेची दिशाभूल करण्याचे काम शेकापने केले आहे. जयंत पाटील शेकाप भवनातून मुख्यमंत्री ठरवण्याच्या वल्गना करत होते. त्यांना अलिबागचा आमदारही निवडून आणता आला नाही. जयंत पाटलांनी विधानसभेचा उमेदवार जाहीर करावा असे आव्हान कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघ आढावा बैठकीत शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राजा केणी यांनी दिलं आहे. आमदार महेंद्र दळवी यांच्या उपस्थितीत कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघातील लोकसभा निवडणुकीचे राष्ट्रवादी काँग्रेस युतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचारासंदर्भात आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हाप्रमुख राजा केणी बोलत होते. आमदार महेंद्र दळवी म्हणाले की मला विधानसभेला एक मत कमी द्या, पण सुनील तटकरे साहेबांना एक मत जास्त देऊन विजयी करा. तटकरेंना मत म्हणजे मोदींना मत, असे आमदार महेंद्र दळवी यांनी यावेळी बोलताना सांगितले.
घड्याळ चिन्ह निशाणी आहे, त्या निशाणी समोरचा बटन दाबून आपल्या आदरणीय कोकणचे भाग्य विधाते सुनीलजी तटकरे यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यायचं आहे. सुनील तटकरे साहेबांना मत म्हणजे देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना मत. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी किंवा आम्ही सगळ्याच नेते मंडळींनी आमच्या खांद्यावरती घेतलेली आहे आणि त्याचं थोडंसं ओझं तुमच्या खांद्यावर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो. कारण पूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे की या निवडणुकीमध्ये महेंद्रची भूमिका ही सगळ्यात महत्वाची ठरणार आहे. म्हणून आतापर्यंत जे काही कष्ट पराकष्ट राजकारणामध्ये एकामेकाला मदत केली आहे त्याची परतफेड म्हणून या निवडणुकीमध्ये तुमचं एक मत हे माझ्यासाठी अतिशय महत्वाचं ठरेल, तटकरे साहेबांसाठी महत्वाचं ठरेल. मागच्या वेळी आम्ही गीते साहेबांचा प्रचार केला ते बघितलं, दिलेल्या आश्वासनापैकी एकही शब्द पूर्ण झालेला नाही आहे. पण तटकरे साहेब जे बोलतील ते करतील हा माझा पूर्ण विश्वास आहे. आणि म्हणून येणाऱ्या केंद्राच्या सरकारमध्ये मोदी साहेबांचा हात बळकट करायचा असेल तर तटकरे साहेबांना अतिशय मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं पाहिजे. या निवडणुकीचा मतदान हे 7 तारखेला आहे आणि मोदी साहेबांना आपण तिसऱ्यांदा पंतप्रधान करायला चाललोय, तसं तटकरेंना दुसऱ्यांदा खासदार बनवायला चाललोय आणि मला दुसऱ्यांदा आमदार म्हणजे याची बेरीज पण साथ होते, कारण तेही आपण लक्षात ठेवा. आणि म्हणून येणाऱ्या 10 दिवसामध्ये आपले जेवढे नातेवाईक असतील, हितसंबंधित असतील, आपले पै पाहुणे असतील, आपले मित्रपरिवार असेल, जसं माझ्या निवडणुकीमध्ये तो आम्ही सगळ्यांनी भर रस्त्यात उतरून भर पावसाळ्यामध्ये प्रचार केला आहे, तसा प्रचार या 10 दिवसात करून आदरणीय तटकरे साहेबांना अतिशय मोठ्या मताधिक्याने निवडून द्या अशी अपेक्षा व्यक्त करतो. निवडणुकीच्या राष्ट्रवादीच्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून आपण जास्तीत जास्त मतदारांनी निवडून देऊ असा संकल्प करूया. पुन्हा एकदा मंचावरचे सर्व मान्यवर, उपस्थित सर्व या परिसर नेतेगण, मतदार बंधू आणि पत्रकार धन्यवाद देतो. जय हिंद, जय भारत.
यावेळी भाजपचे महेश मोहिते, राष्ट्रवादीचे अमित नाईक, दीपक रानवडे, जितेश्री पाटील, संजीवनी नाईक, अनंत गोंधळी आदींनी मनोगत मांडले. चारुदास मगर, परशुराम म्हात्रे, रसिका केनी, महिला संघटिका संजीवनी नाईक, जीवन पाटील तसेच कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघातील शिवसेनेचे पदाधिकारी, महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.